नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण अभ्यास करण्याच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज ह्या ठिकाणी डिस्कस करत आहोत आणि कमी वेळेमध्ये महत्त्वाचे मार्क मिळवून देणारे प्रश्न यावरती जास्त फोकस आपण यावर्षी करतो आहे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण इंग्रजी या विषयाच्या संदर्भात विचार करायला सुरुवात केलेली आहे. या विषयाच्या आत्तापर्यंतच्या ज्या बोर्ड प्रश्नपत्रिका आहेत त्यामध्ये क्वेश्चन आपण विचारात घेऊन फिक्स मार्क मिळवून देणारे कोणते प्रश्न आहेत आणि ते कसे आपल्याला सॉल्व करता येतील त्यावरती विचार करतो आहे. या स्वरूपाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस हा फार महत्त्वाचा भाग आहे. सतत तुम्ही एखाद्या गोष्टीचा सराव करत राहिला तर ती गोष्ट तुम्हाला सहज तुमच्या लाईफमध्ये कंप्लीट करता येईल. म्हणून या संदर्भातली तयारी आणि सराव यावरती आपण फोकस करतो आहे. बारावी इंग्रजी बोर्डच्या परीक्षेची तयारी करत असताना इंग्रजी विषयात कोणकोणते असे प्रश्न आहेत की जे फिक्स मार्क मिळवून देतील, तर त्यामध्ये ट्रू अँड फॉल्स या संदर्भातली विधानं ओळखण्याचे जे प्रश्न आहेत ते काही परीक्षांमध्ये दोन किंवा काही वेळेस चार देखील विचारले गेलेले आहेत. यावर्षी किती मार्काला विचारले जातील माहीत नाही, परंतु तुम्ही जर ट्रू आणि फॉल्स कसे ओळखायचे हे समजून घेतलं तर तुम्हाला दोन मार्काला आले तर दोन, चार मार्काला आले तर चार मार्कही मिळवता येऊ शकतात. असंच समरी रायटिंग हा एक प्रश्न असा आहे की तो सहज सोडवता येतो आणि त्याची समरी कशीही लिहिली तरी मार्क मिळणार असतात. ग्रामरचे काही पार्ट मी म्हटलं की तुम्ही अभ्यासून ठेवा, तेही फार सोपे आहेत. छोटे छोटे ग्रामरच्या रूल तुम्ही जर आत्ता समजून घेतले तरी देखील त्याच्या आधारे ग्रामरचे मार्क मिळवता येतील. ग्रामरवरती जे असे सोपे प्रश्न आहेत त्याचे व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. यापूर्वीच्या परीक्षांमध्ये त्यांचा उपयोग झालेला आहे. तेच प्रश्न आत्ताही तुम्ही अभ्यासात, ते व्हिडिओ आत्ताही तुम्हाला उपयोगी येणार आहेत. नवीन या वर्षाचं टायटल आणि त्यामध्ये साल असेल असेच व्हिडिओ तुम्हाला आत्ता उपयोगी येतील असा त्याचा अर्थ नाही. ते व्हिडिओ पुन्हा तुम्हाला उपयोगी येणार आहेत जे यापूर्वी बनवलेले आहेत. तर तुम्ही कोणताही व्हिडिओ असू द्या, त्यामधून आत्ताच्या सिलेबसमधला घटक असेल तर नक्की तो व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. नंतर प्रश्न आहे व्हर्च्युअल मॅसेजचा. हाही प्रश्न तुम्हाला चार मार्क मिळवून देऊ शकतो जर प्रॉपर विद्यार्थ्याला प्रश्न समजला आणि थोडीफार इंग्रजी त्याला लिहिता येत असेल. पण ज्या विद्यार्थ्याला अजिबातच इंग्रजी समजत नाही, कळत नाही, त्यालाही दोन मार्क ह्या प्रश्नात मिळवता येऊ शकतात. तर त्या व्हर्च्युअल मॅसेजचे तुम्ही प्रश्न आणि व्हिडिओ यापूर्वीचे अभ्यासा पहा, त्यामधून तुम्हाला कळेल. इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आहेत तेही तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. यावर्षी पुन्हा नव्याने सर्व बोर्ड प्रश्नपत्रिकेतले प्रश्न घेऊन आपण त्याचाही विचार करणार आहोत. हे जे सोपे प्रश्न मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय या सर्व प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत, जास्तीत जास्त सराव करणार आहोत. म्हणजे फक्त बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिका जरी आपण अभ्यासाला घेतल्या आणि त्याचा सराव केला तरीही आत्ता या सिलेबसवरती दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जे प्रश्नपत्रिका झाल्या त्या सात प्रश्नपत्रिका आहेत. म्हणजे एक एक प्रश्न तुम्हाला सात प्रकारे प्रॅक्टिससाठी मिळणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्तही इतर काही प्रश्न तुम्ही अभ्यासले तर नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल या प्रश्नांचा सराव केल्यानंतर. आज मित्रांनो आपण इंग्रजी विषयातल्या बोर्ड परीक्षेची जी तयारी करतोय त्यामधील माइंड मॅपिंगच्या प्रश्नावरती पुन्हा एकदा विचार करतोय. ऑलरेडी जुलै चोवीसचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. हा प्रश्नही तुम्हाला फिक्स मार्क मिळवून देईल. आज आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न विचारात घेऊयात. प्रश्न चोवीसमध्ये माइंड मॅपिंगचा जो प्रश्न होता फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये, तो प्रश्न होता effect of music on human life. Music किंवा संगीत जे आहे त्याचा मानवी जीवनावरती काय परिणाम होतो, तर त्यावरती माइंड मॅपिंग तयार करायला सांगितलं होतं. तर माइंड मॅपिंग म्हणजे एक मुख्य मुद्दा आपला म्युझिकचे परिणाम आहेत. मग असे कोणकोणते परिणाम म्युझिकचे होऊ शकतात त्याचे ग्रुप आपण करू शकतो. तर पहिला मी परिणाम घेतला इमोशनल इफेक्ट काय होतात, भावनिक स्वरूपाचे जे परिणाम आहेत ते मी एका बाजूला काढलेत आणि ते कोणते आहेत ते आपण परत त्याच्या सब पॉईंटमधून घेऊ शकतो. तर असं डिवायडेशन करणं म्हणजेच माइंड मॅपिंग आहे. तर इमोशनल कुठले परिणाम होतात, जर तुम्ही संगीत ऐकत असाल किंवा संगीतामध्ये तुम्ही समा सामील होत असाल तर तुमचा स्ट्रेस जो आहे, मानसिक स्ट्रेस, ताण जो आलेला आहे त्याचं रिलीफ, त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. दुसरं मूड इम्प्रूव्हमेंट होतं. एखाद्याचा मूड सॅड असेल, दुःखी असेल तर म्युझिकमध्ये म्युझिक ऐकून म्युझिकमध्ये ती ताकद आहे की ते तुमचा मूड चेंज करू शकते, त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करू शकते. इमोशनल एक प्रेशन तुमचे क्रिएट होतात.
इमोशन त्या संगीतात तुम्ही ऐकू ऐकल्यानंतर इमोशनली तुम्ही तुमचं एक्सप्रेशन क्रिएट होतं तुमचं, तर तोही एक भावनिक स्वरूपाचा परिणाम आहे त्या संगीताचा. आता असा एक ग्रुप मी फक्त भावनाप्रधान गोष्टींचा विचार करून केला होता. दुसरा काय परिणाम होऊ शकतो? मेंटल इफेक्ट होऊ शकतो, तोही आपल्याला सांगता येईल. तर मेंटली कोणते परिणाम तुम्हाला म्युझिकमुळे पाहायला मिळू शकतात? जसं इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं तुमचं कॉन्सन्ट्रेशनमध्ये. म्युझिक जेव्हा आपण सुरू असतं तेव्हा कानाने ऐकण्याचं काम चालू होतं आणि मनामध्ये त्याच्यावरती इमॅजिनेशनचं काम पण होतं. पण तुम्ही जर म्युझिक अतिशय लक्षपूर्वक ऐकत असाल तर लक्ष देण्याची तुमची जी पॉवर आहे ती वाढते. त्यानंतर इम्प्रूव्ह मेमरी तुमची शार्प होते. मेमरीला सवय लागते ते स्टोअर करून ठेवण्याची, आठवण्याची, लक्षात ठेवण्याची, एकाग्रता त्याच्यातून निर्माण होते. प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल तुमचं डेव्हलप होते म्युझिकमधून. म्हणजे काही लोकांना सवय असते की एकांतामध्ये बसल्यानंतर गाणी लावून देतात आणि ते गाणी ऐकत ऐकत एखाद्या गोष्टीचा अभ्यास करतात, एखाद्या गोष्टीचा सराव करतात, एखादी लिखाण असेल तर ते लिखाणाचं काम घेतात. ते त्या म्युझिकच्या ह्याच्यामध्ये, त्या म्युझिकच्या आनंदात तुम्ही बेस्ट काम तुमचं जे दुसरं करतायत ते होऊ शकतं. तर तो एक प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल म्हणूयात आपण त्याला, ते निर्माण होऊ शकतं. त्यानंतर अजून कुठला इफेक्ट होऊ शकतो? फिजिकली शारीरिक परिणाम होतात म्युझिकचे. शारीरिक परिणाम काय होईल? लोअर ब्लड प्रेशर, एखाद्याचं ब्लड प्रेशर हाय होत असेल तर त्यांनी संगीत ऐकलं तर त्याचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येऊ शकतं, लो होऊ शकतं. पेन रिलीफ होतं. फिजिकली जो आपल्याला प्रेशर आलेला असतो, शरीरावरती ताण आलेला असतो, थकवा आलेला असतो, त्यावेळेस तुम्ही म्युझिक लावलं की पुन्हा तुमच्यामध्ये एनर्जी निर्माण होते, म्हणजे तुमचा पेन शरीराचा रिलीफ होतो. इम्प्रूव्ह हार्ट हेल्थ जी आहे तुमची ती त्याची हार्टची हेल्थ इम्प्रूव्ह होते. संगीतात तोही एक इम्पॅक्ट आहे, परिणाम आहे त्याचा. त्यानंतर इम्प्रूव्ह क्वालिटी ऑफ लाईफ, तुमचं एकंदरीत जीवन देखील संगीत ऐकून ऐकून चेंज होऊ शकतं, बदलू शकतं, चांगलं बनू शकतं. तर अशा प्रकारचे आपण effect of music on human लाईफचे वेगवेगळ्या पार्ट करून त्याच्यामध्ये ते डायग्रामच्या माध्यमातून माइंड मॅप तयार केलेला आहे. तर असे माइंड मॅप तुम्हाला सहज बनवता येऊ शकतात एखाद्या विषयावरती. एक तीन मिनिमम मुद्दे त्या मेन विषयावरती तयार करायचे, त्याच्यात पुन्हा सब पॉईंट तीन तीन दोन दोन तुम्हाला जसं बनवता येईल, आठव आठवेल त्या पद्धतीने तयार करू शकता. आणि त्याच्यामध्येही अजून काही एखाद दोन मुद्दे तुम्ही ॲड करू शकताय. आता हे तयार केलेलं बेस्ट नाही आहे, मी आत्ता मला सुचलं ते ह्या ठिकाणी विचारात घेतलं. तुम्हाला अजूनही वेगळे काही मुद्दे सुचतील तर ते तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे एक इफेक्ट आपण इकॉनॉमिकली पण घेऊ शकतो याच्यामध्ये. इकॉनॉमिकली म्युझिकचे काय फायदे होतात, जे गीतकार आहेत त्यांना पैसे मिळतात इकॉनॉमिकली, जे गायक आहेत त्या गायकांना मिळतात, संगीतकार आहेत त्या संगीतकारांना पैसे मिळतात. हा एक भाग झाला. दुसरा तुमचं सोशल लाईफ एक वेगळं इम्पॅक्ट करतं म्युझिक तुमच्या लाईफवरती. म्हणजे जे चांग असे गीतकार गायक आहेत किंवा एखाद्या चित्रपटालाच तुम्ही संगीत दिले, संगीतकार आहात, तर तुमची एक ओळख समाजामध्ये वेगळी निर्माण होते, संगीतामुळे ती निर्माण होत असते. तर अशा प्रकारचे तुम्हाला अनेक इफेक्ट म्युझिकचे विचारात घेता येऊन त्याचा ट्री डायग्रॅम सारखे मॅप तयार करता येऊ शकतो. तर यासारखे जे विषय आहेत, विषय फार महत्त्वाचे आहेत, त्या विषयांवरती तुम्हाला पुढं सुचत जाणं हे एक पार्ट महत्त्वाचा आहे. त्यासाठी विषय जरी तुम्हाला कळले आता तर ऑन the spot परीक्षेला आलेला कोणताही विषय तुम्ही विचारात घेऊन माइंड मॅप सहज बनवू शकता. तर मित्रांनो, आज दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या माया परीक्षेतील माइंड मॅपिंगचा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या परीक्षांमधल्या माइंड मॅपिंगच्या प्रश्नाच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.